हा, आता तीन. तुली तुली इथपासून द्यायचं स्टार्ट. थ्री. थ्री ली. इथपासून लिहायचं स्टार्ट. ए आई, हा बघ, हा बघ. हा, लिही लिही लिही. त्याला असं घाला, हा ए माऊ माऊ करतो. अभ्यास करून
अभ्यास करतोय ना, तुला गप्पा बसायचं. हा, शाळेसारखं बसायचं, अजिबात त्याला काय बोलायचं नाही.
नीट नीट. कसा तरी काढला इथे, नीट काढ.
नुसतं बघत बसायचं. पाठीमागे बसा ना.
हाफ कर, अजून एक हाफ कर.
नाही ना. अरे आता हात करणे एक एक आते कर.
हा, आता काढ.
एदे एदे. हे बघ.
हाफ कर झाला, अजून एक हाफ कर.
ए त्याचे. आधी आधी बोला ते केलं त्याने.
घे, हाफ कर काढ.
तुला शांत बसायच नाही.
अजून एक हाफ करून काउंट काढणार. थ्री काढायचे आहेत ना? हा.
हे बघ, तो अभ्यास करतोय की नाही, त्याला त्रास द्यायचा नाही.
करेक्ट. हा, नीट.
नाही.
हा.
तू काढ, आजी त्याला बघते.
मला
मी तुला काय सांगितलं?
तू काढ थ्री. आई, आ बघ, आ बघ. तू थ्री काढ. माऊ, तू तुझा अभ्यास कर, याच्या नादी लागू नकोस.
तो असाच करणार आहे, नालायक पोरगा.
घेऊन जा आई, त्याला घेऊन जा. अगं, असं ना, त्याने नाही लक्ष दिलं की त्याला घालायला ते माऊ आहे, माऊ करतो. अभ्यास करत आहे, त्याची मम्मा मारेल तुला. लावू तिच्या मम्माला व्हिडिओ कॉल लावू?
नाही नाही, फोन लाव, फोन लाव तुझ्या.
लावू तुझ्या मम्मा, ह्याच्या मम्माला फोन लावू? सांगू तुझं नाव?